टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे. भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे.
कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाई. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाई.
येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले.
टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे.
दूर दूर हे सूर वाहती उन्हात पिवळ्या पहा नाहती. दूर दूर हे सूर वाहती उन्हात पिवळ्या पहा नाहती.
हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले.
टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे.
गाणे आमचे झुळझुळ वारा, गाणे आमुचे लुकलुक तारा. गाणे आमुचे झुळझुळ वारा, गाणे आमुचे लुकलुक तारा.
पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले.
टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे.
फुलांसारखे सर्व फुलारे सुरात मिसळून सूर चला रे. फुलांसारखे सर्व फुलारे सुरात मिसळून सूर चला रे.
गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे.
टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे. भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे.
गाणे अमुचे जुळे, गाणे अमुचे जुळे.
गाणे आमचे जुळे, गाणे आमचे जुळे.